बरं सायली, आपलं ठरलं होतं त्याप्रमाणे मी आणि चांदेकरनी प्रियासाठी खास मेहंदीची व्यवस्था केली. शेण स्पेशल मेहंदी.
तर मग या मालिकेच्या एक फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुभेदारांच्या घरी अर्जुन आणि प्रियाच्या मेहंदीची तयारी चालू असते. सायलीची मदत करण्यासाठी कला आणि अद्वैत दोघे पण आलेले असतात. कला सायलीला म्हणत असते, मी आणि चांदेकरनी प्रियासाठी शेण स्पेशल मेहंदीची व्यवस्था केलेली आहे. अद्वैत सुभेदारांच्या तिथे गेलेला असतो. तो प्रियासाठी शेण स्पेशल मेहंदीचा कोन बनवत असतो. अद्वैतला शेण पाहून खूप घाण वाटत असते. सायली हे ऐकून हसत असते. कला आणि अद्वैत प्रियाला अद्दल घडवण्यासाठी तेथे आलेले असतात. कला आणि सायली दोघेही हात मिळवतात. अर्जुनच्या नावाची मेहंदी प्रियाच्या हातावर काढली जाणार की सायलीच्या हातावर काढली जाणार? सायली आणि अर्जुनचा मेहंदीचा कार्यक्रम खूपच भारी असणार आहे. तर आता पुढे काय काय होणार आहे हे पाहणे खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.